नमस्कार भावानो, तुमचं स्वागत आहे परत एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आता तुम्ही म्हणताला कुठं आलोय मी, तर विषय असा आहे की इथं मागं आमचा कस्तूब आहे. तर ह्याच्या गाडीचा झालाय विषय, म्हणजे यांच्या फोर व्हीलरचा क्लच प्लेटाचा प्रॉब्लेम झालाय. मग इथं आलतो इथं सिद्धी मोटर्समध्ये. मग आता विषय आता ती गाडी याची टोचन करून आणायची गल्लीतनं. मग आता त्यांनी म्हणले एक 10 मिनिटं थांबा, मग थांबू 10 मिनिटं, पुन्हा जायचं गल्लीत गाडी टोचन करून. आता बघू पुढं, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. चला. हा, हे जीच गाडी आहे. आता मिस्त्री आपल्याला म्हणले तर जाऊन पहिला चेक करू, उगं बिना कामात तुम्हाला पण लय उगं गंडा लावायला नको. मिस्त्री चांगला आहे म्हणा, मग जाऊन बघू पहिला. त्यांनी म्हणजे चेक करतो गाडी आणि मग बघू काय करायचं ते ठरवू. गाडीत बघायला लागले त्यांनी काय विषय झालाय. इथं.
नाही, म्हणजे जास्त करून जास्त.
खालनं ऑइल पडायला आले बा, धार लावली. तर आता भाऊला कुच्चा बसला चांगला 10-1 हजार रुपयाचा. पहिला आता गाडी घरापासून टोचन करून आणायचे आणि मग काम करायला लावायचे. असू दे आता होते, पण एक वाईट कशाचं वाटतंय की भाऊनं गाडी चालवली नाही तरी बी झाला विषय. टोचनची गाडी आपली दरे चावी बसते, तर टोचन करून न्यायची. मला कळायला लागली की आपली पॉप्युलॅरिटी किती झाली. ते काका बी आपलं फॅन आहे, व्हिडिओ बघतात आपलं युट्यूबला, ह्याला भारी वाटतं हो. चला आता ढकलून घ्यायची. आता त्याला घालाय सरळ. ढकला ढकला, आपला एकच हात काफी हो. आणि टोचनचं हुक बी आहे गाडीत.
ते सगळं आहे.
सगळं मग कधी वापरलं नाही तर असलं.
काय?
कसं बांधते ते बघून घ्या, तुम्हाला कधी गरज पडेल सांगता येत ना असले की. झालं ओके काम. चला, बांधली की निघाली. जाऊ द्या आता हळूहळू.
आपली बघा.
आलोच आम्ही मागणं. भाऊजी आपल्या गाडी आणून लावल्या इथं. आता या म्हणते संध्याकाळी हे आता कस्तूम नाश्ता सांगतोय ना हा?
नाही, मी सांगत नाही ना.
लगा होय, व्हिडिओ तर होय म्हण.
होय होय, सांगतोय की.
त्याची कामं झाली घरची बी करायला पाहिजे. त्या ही चहा पावडर घेऊन आली बारीक मोठी, आणि त्यावर ही बाउल पण फ्री आहे, दाखवतो इथं. होय, ही बाउल. कस्तूब भाई तर्फे नाश्ता खायला आहे. आपली पुरी भाजी तर आली आता, ह्याची पावभाजी काय अजून आली नाही, तो आपण खायला चालू करू आता.
पावभाजी आली तर व्हिडिओ काढू तर संपली बे. आता या श्रवणे गाडी कॉलेजवरती राहिली. काल भाऊ पेपरला गेला आणि गाडीची चावी हरवून आलाय. आता त्याची गाडी आणायला आम्ही तिघ जण चाललोय. कुठं? आमच्या कॉलेजवर. त्यानं आमच्या संगत स्कॅम केला. आम्हाला ही प्लॅटिना दिली बुक्षी आणि स्वतः शाईनवर यायला आलाय. धोका केला भाऊन. आता भाऊची मजा बघा फक्त कसली करतो. आता फायनली संध्याकाळ झाली आणि भाऊची गाडी न्यायला आम्ही आलोय. त्या गाडीला किती खर्च झालाय हे काय माहित नाही अजून. त्यांनी गेले ते ट्रायल मारायला. मग ते आल्यानंतर तुम्हाला दाखवून सगळं काय विषय, किती खर्च झालाय. थोडं थांबा फक्त. गाडी आली आपल्या भाऊची आणि आता ही साईडनं घाण बिन झाली आहे. भाऊला सकाळ सकाळी काम आहे गाडी धुवायचं. जाऊ दे आता, बघू आता गाडीचा खर्च किती झालाय ते अजून बघायला आहे. हे आपल्या भाऊच्या गाडीच्या क्लच प्लेट आहे बघा. त्यांनी तर सांगितलं मला हे जायचं म्हणून. भाऊ इकडं आपला बिल बिल करायला आला. तर ती किती होतं ते पण दाखवतो तुम्हाला. ते आम्ही जेवढं एस्टिमेट काढलेलं त्याच्या कमीच झालं. 10,000 एस्टिमेट आम्ही काढलेलं, मानानं कमीच खर्च झाला, 7,871. नाही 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 नाही, थांबा थांबा थांबा, एक मिनिट एक मिनिट, सांगतो तुम्हाला. 7,871 नाही विषय. इथं खाली इथं क्लच काय काय आता काय लिहिले मला एक दिसत नाही, ऐकू येणार म्हणतोय. क्लच प्लस लेबर असं काय तर आहे. 2,500 रुपये लावले तर टोटल 10,331. ह्याला दिलं तर घरनं 10,000 रुपये, मग वरचं 331ची भाऊला झळ लागली आहे. तर असू दे आता, कौस्तुभ भाऊ झाले ना का व्यवस्थित?
झालं झालं.
आता गाडी चालल्याशिवाय कळत नाही म्हणून.
चला चला.
हा, चला. आता भाऊच्या गाडीतनं चक्कर मारायला आलोय. जाऊ दे, भाऊनं तेवढं तर केलं, नाश्ता तर काही सकाळी सांगितलं नाही. असू दे म्हणलं, चक्कर तर मारतोय आता. बरं ठीक आहे, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि ते सबस्क्राईबच्या पुढची घंटी बी दाबा, म्हणजे माझा नवीन व्हिडिओ पडला लगेच तुम्हाला नोटिफिकेशन पडते. Ok madhi. चला आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.